कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सध्या भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये आयात शुल्कावरून काहीसा तणाव दिसतोय. अमेरिकेच्या कापूस आयातीवरचं शुल्क काढलं जाणार का याची चर्चा सध्या बाजारात आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात CIनं देखील अमेरिकेच्या 15 ते 20 लाख गाठींची आयात कोणत्याही शुल्काविना करावी आणि त्या बदल्यात अमेरिकेनं भारताच्या कापड आयातीवरचं शुल्क वाढवू नये असा करार भारतानं करावा असं सुचवलं आहे. CIचं म्हणणं आहे की भारतानं अमेरिकेच्या 15 ते 20 लाख गाठी कापसाची कोणत्याही शुल्काविना आयात केली आणि कापड निर्यात जर सुरळीत चालू राहिली तर त्याचा परिणाम आपल्या बाजारावरती दिसून येणार नाही, उलट आपली कापड निर्यात वाढलेली असेल. आणि दुसरीकडे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं देशातल्या कापूस उत्पादनाचा अंदाज देखील कमी केला आहे. CIनं आपल्या ताज्या अंदाजानुसार देशातलं उत्पादन 295 लाख गाठींवर स्थिरावल्याचं म्हटलेलं आहे. यापूर्वीचा त्यांचा अंदाज 301 लाख गाठींचा होता. आपण जर सरकारचा अंदाज पाहिला तर सरकारचा अंदाज देखील 294 लाख गाठींच्या दरम्यान आहे. CIनं असं देखील सुचवलं की यंदा भारताची कापूस आयात वाढणार आहे. CIच्या ताज्या अंदाजानुसार भारत 30 लाख गाठी कापूस आयात करेल. आधीचा अंदाज होता 26 लाख गाठींचा, म्हणजे 4 लाख गाठींची त्यामध्ये वाढ करण्यात आली. फेब्रुवारीपर्यंत म्हणजे 28 फेब्रुवारीपर्यंत देशात जवळपास 22 लाख गाठी कापूस आयात झाला असं देखील CIनं सांगितलंय. CIचं असं म्हणणं आहे की भारताची कापूस आयात सुरूच राहणार आहे. ब्राझील आणि इतर देशांमधून भारतात कापूस आयात होईल जी सध्या सुरू आहे. त्याऐवजी भारतानं अमेरिकेच्या किमान 15 ते 20 लाख गाठींची जर कोणत्याही शुल्काविना आयात केली तर सध्या जो काही तणाव सुरू आहे तो तणाव काहीसा कमी होऊ शकतो अशी त्यांनी शिफारस केलेली आहे. CIचं असं म्हणणं आहे की भारतानं जर समजा ही कापूस आयात केली आणि त्या तुलनेमध्ये अमेरिकेनं भारताच्या कापड आयातीवरचं शुल्क वाढवलं नाही तर देशातली आयात वाढेल आणि त्याचा साहजिकच फायदा देशातल्या उद्योगाला होईल असं CIनं सुचवलेलं आहे. आता दुसरीकडे CI म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या अंदाजानुसार भारताची कापूस निर्यात ही जवळपास 17 लाख गाठींच्या दरम्यान होईल. त्यापैकी 28 फेब्रुवारीपर्यंत 9 लाख गाठींची निर्यात झालेली आहे. म्हणजेच ताज्या अंदाजानुसार CIचे एकूण जर आपण आकडे पाहिले तर उत्पादन कमी आहे, देशातला वापर देखील स्थिर आहे, म्हणजे 315 लाख गाठींचा वापर देशामध्ये होणार आहे. भारताची कापूस आयात वाढणार आहे आणि निर्यात ही मात्र कमी होणार आहे. आता आपण जर एकंदरीत आयात आणि निर्यातीची आतापर्यंत स्थिती पाहिली तर आयात देखील वाढते आणि निर्यात ही काहीशी कमी झालेली दिसते. आता आपण जर कापूस बाजारातलं एकूण समीकरण पाहिलं आणि सध्याच्या कापूस बाजारातली समीकरणं ही कापूस उत्पादकांसाठी म्हणजे जे शेतकरी कापूस दरवाढीची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी कसे राहतील याचा जर आढावा घ्यायचा प्रयत्न केला तर एकंदरीतच पुढच्या काळामध्ये कापूस बाजाराला निश्चितच आधार मिळेल अशा घडामोडी घडताना दिसत आहेत. परंतु त्या परिस्थितीमध्ये सरकारची विक्री आता CCIकडं कापसाचा मोठ्या प्रमाणात स्टॉक आहे.
त्यामुळे CCI नेमकं कोणत्या प्रकारात कोणत्या दरामध्ये कापूस विकणार आहे त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात कापूस दरावर दिसून येईल. आता सुरुवातीपासून आपण बघितलं की CCIनं जो काही एक अंदाज मांडला आहे की नेमकं भारतानं कापूस आयात केल्यानंतर देखील भारताची निर्यात वाढेल. दुसरीकडं चायनानं म्हणजे चीननं अमेरिकेच्या कापूस आयातीवर 15% शुल्क लावलं आहे. त्यामुळं भारताच्या कापसाला मागणी वाढेल, परंतु भारतामध्ये तेवढा पुरवठा नाही की आपण चीनला निर्यात करू. आता काही जणांचं असं म्हणणं आहे, म्हणजे काही व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की अमेरिकेतून भारताला कापूस आयात वाढली तरी भारताचा कापूस चीनमध्ये निर्यात होऊ शकतो. तर काही जणांनी असं सांगितलं की भारतामध्ये त्या गुणवत्तेचा कापूस कमी प्रमाणात आहे, CCIकडे मोठ्या प्रमाणात स्टॉक आहे आणि CCI बाजारामध्ये कापूस विकतात. त्यामुळं नेमकं चीनला किती निर्यात होईल याबद्दल आता सांगता येत नाही. परंतु भारतामध्ये कापूस आयात जर वाढली म्हणजेच अमेरिकेच्या वायदे बाजारामध्ये कापसाचे भाव वाढतील आणि अमेरिकेच्या बाजारामध्ये कापसाचे भाव सुधारले तर जागतिक बाजारामध्ये देखील कापसाचे भाव सुधारायला वेळ लागणार नाही. म्हणजे भारतानं जर अमेरिकेच्या कापसाची आयात वाढवली तर साहजिकच अमेरिकेच्या कापसाचे भाव देखील वाढतील आणि अमेरिकेच्या कापसाचे भाव वाढल्याचा परिणाम आपल्याला जागतिक बाजारावरती दिसून येईल. म्हणजेच जागतिक बाजारामध्ये देखील कापसाचे भाव वाढू शकतात आणि त्याचा आधार आपल्या डोमेस्टिक मार्केट म्हणजे आपल्या देशातल्या बाजाराला मिळू शकतो. आता या सगळ्या समीकरणानुसार जर आपण आपल्या देशातल्या बाजाराचा विचार केला तर सध्या म्हणजेच मार्च महिन्याच्या पहिल्या 10 दिवसांमध्ये आपल्याला रोज 90 ते 95 हजार गाठींच्या दरम्यान कापसाची आवक दिसून आली. आता व्यापारी आणि उद्योगांनी सांगितलं की मार्च महिना संपल्यानंतर बाजारातली आवक ही आपल्याला 45 ते 50 हजार गाठींच्या दरम्यान दिसू शकते, म्हणजे आवक ही जवळपास निम्म्यानं कमी होणार आहे. या परिस्थितीमध्ये कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अर्थात CCIनं जो कापूस खरेदी केलेला आहे तो कापूस CCI नेमकं कोणत्या दरामध्ये विकतं त्यानुसार आपल्याला बाजारामध्ये बदल होताना दिसतील, म्हणजे बाजारावर त्याचा परिणाम होईल. आपण जर सध्याची कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अर्थात CCIची जर कापूस विक्रीचा दर पाहिला तर हा दर बाजारभावापेक्षा काहीसा अधिक आहे. म्हणजे CCIनं 55,000 ते 54,200 आणि 500 या दरामध्ये कापूस विक्रीचे दर ठेवलेले आहेत. जर CCIनं बाजारभावापेक्षा कमी दरामध्ये कापूस विकला नाही तर साहजिकच आपल्या स्थानिक बाजारामध्ये दरवाढीसाठी पोषक स्थिती निर्माण होईल आणि आपल्याला मार्चनंतर बाजारामध्ये कापसाच्या दरामध्ये सुधारणा दिसू शकते. पण जर CCIनं कापसाची विक्री ही कमी दरामध्ये केली तर साहजिकच त्याचा परिणाम आपल्याला आपल्या खुल्या बाजारावर देखील दिसेल आणि कापसाचे बाजारभाव कमी व्हायला मदत होतील. काही अभ्यासकांनी असं देखील सांगितलं की सध्याचा जो कापसाचा बाजारभाव आहे त्यापेक्षा बाजार म्हणजे दर आणखीन कमी होणार नाही. आता बहुतांशी बाजारामध्ये जवळपास सरासरी 7,000 रुपयांच्या दरम्यान दर दिसतोय, यापेक्षा दर कमी होण्याची शक्यता खूपच धूसर आहे. परंतु यापुढच्या काळामध्ये जशी आवक कमी होईल तसं आपल्याला दरामध्ये हळूहळू सुधारणा दिसतील. परंतु CCI सगळ्यात मोठा स्टॉकिस्ट आहे. आतापर्यंत जवळपास 232 लाख गाठी बाजारामध्ये कापूस आला, त्यापैकी 95 लाख गाठी कापूस एकटा CCIनं खरेदी केलेला आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये CCIचं धोरण, सरकारचं कापूस विक्रीचं धोरण यानुसार आपल्याला बाजारावरती परिणाम दिसू शकतो. परंतु थोडक्यात काय तर मार्च नंतर देशातल्या कापूस बाजाराला आधार मिळेल अशी सध्याची तरी परिस्थिती आहे. जरी अमेरिकेतून कापसाची आयात वाढली तरी देखील आंतरराष्ट्रीय बाजारात दर सुधारल्याचा एक आधार आपल्या देशातल्या बाजाराला मिळेल असं अनेक अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्यातल्या त्यात आता आपल्या देशातून कापड निर्यात देखील सुरळीत चालू आहे. म्हणजे टेक्स्टाईलची निर्यात चांगली असल्यामुळं सध्या कापसाला चांगला उठाव मिळतोय. दुसरीकडं CCI देखील कमी दरामध्ये कापूस विकत नाही आहे. बाजारभाव किंवा त्यापेक्षा जास्त दराचा CCIची कापसाची विक्री सुरू आहे. हे सगळे घटक आपल्या एकूणच मार्केटला आधार देणार आहेत. तरी CCI पुढच्या काही दिवसांमध्ये कापूस विक्रीचं धोरण कसं राबवतं, सरकार कापूस आयातीविषयीचं धोरण कसं राबवतं हे आपल्याला पाहावं लागेल आणि त्यानंतरच आपल्याला नेमकं मार्केट दीर्घकाळामध्ये कसं पुढं चालेल हे आपल्याला स्पष्टपणे सांगता येईल. आता एकूणच कापूस बाजारामध्ये ज्या घडामोडी सुरू आहेत त्याविषयी तुम्हाला काय वाटतं? आपल्या शेजारच्या बाजारांमध्ये सध्या कापसाला काय भाव मिळतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.